नगर सोलापूर रोडवर मुठी चौकाजवळ ट्रक चालकाला लुटणाऱ्या आरोपीला भिंगार कॅम्प पोलिसांनी अवघ्या 12 तासात अटक केली आहे. सागर उर्फ पिल्ल्या गुलाब सकट असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्याकडून फिर्यादीचा मोबाईल जप्त करण्यात आलाय. किरण मैमून मलिक हे त्यांच्या ताब्यातील ट्रक नगर सोलापूर रोडवर मुठी चौकाजवळ रस्त्याच्या कडेला उभी करून त्यात झोपलेले असताना दोन अज्ञात इसमांनी ट्रकच्या केबिनमध्ये येऊन फिर्यादींच्या ताब्यातील 30,000 रुपये रोख रक्कम, मोबाईल, ATM card असा एकूण 37,000 रुपये किमतीचा मुद्देमाल बळजबरीने हिसकावून घेतल्याबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या पथकाने चांदणी चौक परिसरात सापळा लावून थांबलेले असताना आरोपींना पोलीस आल्याची चाहूल लागताच ते पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना त्यातील एकास ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव सागर उर्फ पिल्या गुलाब सकट असे सांगितले. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन सदरचा गुन्हा तो व त्याचा मित्र दीपक राजेंद्र बेरड यांनी केला असल्याचे सांगितले. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, किरण साळुंके, पतंके, कैलास सोनार, संदीप घोडके, दीपक शिंदे, रवी टकले, रामनाथ डोळे, समीर शेख, प्रमोद लहारे, नितीन शिंदे, चालक काळे व बेरड यांनी केली आहे.